गजरा, अगं पाऊसही पडा ना आणि वाटाणा तर लावून बसलो.
हा. हा ना बाई. तेच ना.
आता विहिरीत किती पाणी आहे मी पाहतो आणि मोटर चालू करायला जातो.
हा. हम्म.
फक्त एक काम करायचं का प्रत्येक बार व्यवस्थित भिजवणं आणि प्रत्येक ठिबकला व्यवस्थित पाणी जाणं.
हम्म. हम्म.
आता मी म्हातारा झालो, मला बोलता येईना, सोयीचं चालता येईना.
हम्म. हम्म.
हो म्हणजे गोष्ट नाही.
ऐकू राहिले मी, तुम्ही बोलत राहा.
हा, तर अशी कमरावर हात ठेवू नको, रुबाबदार राहू नको, मग तयार राह अशी.
हा. हम्म. हम्म. का आला?
अगं पाणी व्यवस्थित आपल्या शेताला तर सोडशील का नाही तू?
मग सोडीन ना, चालू तर करा.
आता चालू करा,
पाठीभर तर उपणून झालं इतक्यात.
पण काही गडबड करायची नाही हं?
काय गडबड होणार आहे आता? इड वावरात दिसतंय का तुम्हाला कोणी हाय म्हणून?
अगं तसं नाही, तू इतकी आळशी आऊ आहे, आऊ आऊ आऊ
मग हम्म.
का झोपली का झोपली?
नाही नाही, मी नाही झोपणार, जा तुम्ही बा.
हा? आराम करू नको, पहिलं सगळ्या शेताला पाणी.
जाव जा तुम्ही.
आता मी इथून गेलो का मोटर चालू करून देतो आणि तो कॉक व्यवस्थित असं सिंचन भारी करायचं का खेळायला पाणी व्यवस्थित पोचलं पाहिजे.
हा. हा. करते मी बराबर.
हा, नाही तर जर झोपली मग पाय बर का.
हम्म. हा. अहो करते ना बाई, जा ना तुम्ही, काय डोकं खाऊ राहिले मावाला.
हा, नाही तर मग मी एवढं रखड करणार, एक तर माझा जीव.
हा. जपून जा. हा.
हा
आणि पाणी जपून पहा जरा.
हा.
येड्या बोकाच. आता हा करील चालू तवा करील, मी घेते बसून, मरू दे. याने पार घरीदारी मला शिन दिलाय बाई. जाय ना बी चांगले चांगले जाते याला, याच्याकच कसं देव पाय ना काय माहिती. म्हणजे मी मोकळी तरी होईन एकदाची.
बसता का वहिनी?
हा बसले बाई, बसले निवांत.
वहिनी मग बसली. याला तू त्या नवरी रकड काढी भाऊ.
अहो बाई तुम्हाला काय सांगू आता, लय गेले आणि थोडे राहिले त्याच्यामुळं. मी तर रोजचा एक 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 दिवस जसं उगवल ना तसं विचार करते हा कवा खपल.
खापला म्हणजे आपण मोकळं झालो.
आपण तसे मोकळेच, मी का त्याला घाबरते, त्याला जवळ येऊच तर दिसत नाही.
नाही पण ते तुमचं काही होत नाही ना?
नाही बाया त्याच्यावर काय वाई ना काय, त्याचं रस्त्याने चाललं तरी हालत चालत आहे मग.
नाही तर उगाच आपल्या उष्ट भांडे जेव्हा माझ्या वाटत नाही.
हा का? हा ना.
मला कोरं भांडला तो कोरं.
हा ना. आतापर्यंत एका बाईक जायला नाही बाबा बायको सोडून.
तुझ्याकत फक्त तुझ्याकत दुसरी
हा ना. आणि ती पहिली शांती ठेवली होती ती.
ती लग्नाच्या आधीच रे.
हा ना.
हा तवा ठेकेला ते एकच पोर झालं ठेकेला मावाला, दुसरी नाही कुठं आपण.
ठक्की ती लग्नाच्या अगोदरची ना. हा ना. बकुळी.
ते तिला एकच पोर झाली.
हा ना. आणि तरी तरी उष्ट्या भांड्यात जेवायची सवय नाही.
नाही आपण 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 कुठं आपण कुठं तोंडच घातलं नाही.
हा ना.
लय सोन्याची पळी आहे ना.
जाऊन दे बा तुला खोल
अहो काय बोला त्याचा एक पटवाई ताक आणि तुमचा दुप्पट वाई ताक.
काय तू तू तुला काय माहिती का
तुम्हाला वाटलं तर येत जा बाई, भेटायला नाही तर येत नका जाऊ.
नाही बाय येडव न करतो
मग आता काय करायचं?
दे पप्पी दे मला चल.
हा रोजच्याच पप्प्या चालू आहे.
हा अरे पप्पे घेऊन घेऊ दे तुला घाल मी फोगावली नाही तुझ्या घाल मध्ये जायला होती.
हम्म.
मी आज पप्पी घेतो ना वडितो ना त्याच्यामुळे गाल फुगली नाही तुझ्या गाल आतमध्ये खड्डे पडत होते.
हा ना. हा काय फुग आहे का काय?
नाही नाही आज मध्ये खड्डे पडत होते. पप्पी घेऊन पप्पी घेऊन असे लांबवली
हा ना बाई, हे बी वाढलंय आता मावाला, ते बी पप्पीनच वाढलं का तुम्ही?
ते आता वाढ नाही त्याला काय. नाही ते पप्पी ते ते मालिश करून इथं वाढलं.
हा ना.
पहिले एवढंच होतं आता एवढं झालं.
हा ना बाई ग.
आता हातात मावत नाही. बरं मी काय चल ना ते उरकून चल टपाटप.
हम्म. मग आता उरका इडच दुसरी कुठं जाते या?
लोकांच्या दागडानं हाती नाही ना पाहिली
हा कोणी नाही रिकाम, तुम्हाला माहिती ना याच्या तोंडापाय इड वावरात सुद्धा कोणी चक्करला येत नाही.
काय. पण मी येतो ना कधी वाकडे तिकडं.
आता तुम्ही येत्या, तुम्हाला काय कोडग्या कोडग्याला आज नाही, तुम्हाला त्यांना किती बडबड केली तरी तुम्ही आल्याशिवाय राहत नाही.
हां नाही ना आता कसं आहे त्याला माझा संशय येत नाही ना.
हम्म.
आपलं मसला पुढे त्याला संशय येतो का?
बरोबर आहे.
हां
मग आता कवर बसायचं
तू आता हजी नाही का
तिकडे एरिओ बॉम्बाला तो त्याचा जाळ झालाय तिकडे.
लाईट येणार नाही अजून एक दीड तास लाईट येणार नाही.
हा ना.
हां तेव्हापर्यंत आपला सगळा कार्यक्रम होऊन जाईल.
हा ना.
हां हां
मग एक दीड तास जायचं. बरं आहे बाई, इडच मरू द्या.
अरे पण इथे लोक पाहते.
अहो नाही वावरात दिसले तर परत मला त्याचं बोलणं खावं लागेल बाई.
बरं मी काय म्हणतो मी संध्याकाळी मस्त मजा मजा आजा करू.
हा ना.
आणि त्याला राजा दिसत नाही त्याला गोदर टाकून द्यायची त्याला मी नाईटी देईन तुझ्या हाताने द्यायची.
हा अहो मुतायला उठलं की 4 टाइम चापून पाहते जागेवर आहे का नाही.
अरे त्याला क्वार्टर पाजून दे ना त्याच्या वर पाट्या वर करून दोऱ्या म्हणजे आपला रातभर चान्स मोकळा ना.
हम्म. हा ना.
हां
त्याला असं वाटतं रातचं दिसत नाही ना, ते पहिले बल्ब चापून पाहता आहे का नाही दोन्हीची दोन्ही बी.
हां आणि एका दिवशी घालायचं ना वारीच्या बटनामध्ये बॉटल जाऊन दे संपू दे त्याला.
वायरीच्या बटनात कुठं बोट घालीत बसू बाई, येडे बिडे झाले काय?
संपलं तर मी आहेच ना तुला.
हम्म.
बरं घे ना घे ना एखादी पत्ती घे ना मग.
आवरण झोपा ना मग, मी घेते ना पप्पी.
हां थांब मला तुझ्या मांडूचा पती आहे ते मस्त लपा कर माय मालिश या बाबा लय मस्त वाटतं बघ का.
वा नाही ना तुमच्या डोक्यात?
आता यायला आता तू आहे ना मालिश करायला. तू काय त्या माकडावानी डोक्याच राहिली डोकं.
मग काय करू?
अगं डोकं हात फिरायचा.
तुम्ही लय आवडत आहे बाई मला.
मग आवडत तू मला नाही आवडत का?
हम्म.
तू तू नाही मला आवडत.
तुम्ही कुठं माव आहे?
मग तुझ्यावरच आहे ना मी तुझ्यावरच आहे ना जवळ आता 7-8 महिन्यापासून तुझ्यावरच आहे ना.
हम्म. त्याच्या अगोदर?
त्याच्या हातात ते सोडून देते त्या काय त्या कोरापती नाही काढायचं राहते.
हा ना.
झालं ते झालं विसरून गेलं.
हम्म.
आता तो त्या याचं नाही का लफडं होतं तो बाबूरावचं.
कोणाचं? हा.
मग मग आता मी काय तेच नाव घेतो का?
अहो त्याचं माझं लफडं होतं, पण त्याचं माझं नाही जमलं लय दिवस.
मग मग त्याचं काय झालं?
त्याचं उराडमध्ये यायचं.
नाही नाही पण त्याला झालं काय परत आता?
अहो कधी आता आमच्या अंगाला अंगच नाही लागलं.
नाही का?
नाही बाई, एक पट मी नाही झालंच नाही काही, एक पट मी जाड आणि दुप्पट तो 4 ठिकाणी तिरपा.
मग वच्यावर करायचं का? नाही का? हां हा का?
मग काच काय जमलं नाही आमचं, काहीच नाही बाई.
त्याच्या ते त्याला ते झालं म्हणतं मारा मारा.
काय माहिती बाई.
तू तर मला सांगतो परवा दिवशी तू नाही का म्हणा काय मारामारी झाली त्याच्या?
हा अहो हा, ते एका बाईने जोडलं त्याला.
का बरं?
आता हे आहेच ना हो बोलून असं.
हा, त्याच्या त्याच्या
याचं जर तोंड ठेसल्यानं राहत नाही.
हा, त्याच्या तोटा बाय मार खाला नाही का?
हम्म? मग त्याच्या पायी तर बायांचा मार खातो तो, का एवढा सोप्पा थोडी.
जाऊ. मग तर आता तुमचं काही नाही ना?
नाही बाय, आपलं नाही काही.
हा, नाही तर पहिले होतं तुमचं.
अहो आमचं होतं, पण मग आता त्या दुसऱ्या बाईक गेला ना तेव्हापासून आमचं काहीच नाही राहिलं.
हं. बरं बरं, चल. अबे तो जाऊन दे, कुठे जाऊन दे आता मी तुझ्याकडे.
हम्म. का हो दाढी करून टाकायची ना, हे तोंड कसं झालंय?
अगं मला दाढी राखायची ना, दाढी राखायची.
हा बाबा बना त्या काय, बाबा बनून बाया आठवत्या.
आणि बाबा बनलं, आणि बाबा बनलं का तुझ्यासारखे रोगी आली का तुला मुक्कामी ठेवलं मी का रातभर तो बी असंच पाताळ केला म्हणजे हवा घेऊन.
हम्म. म्हणजे हवा घेऊन बायांना हागवी हागावशाल का काय तुम्ही मग?
नाही नाही नाही, सगळं मोकळं करून बाईला. आणि आपल्याकडे रोज अशी येतं का माणूस एक नाही, सगळ्या बायाच.
हा का? हा ना, चावनाट बाबा.
हा, सगळ्या बायाच येणार.
बरे बाय.
हा.
मग आता हे कवर उपनायचं लोकांचं, बाबूरावचं असं झालं, मानावऱ्याचं तसं झालं.
मग आता काय, बरं जाऊन दे मरते, मी तुला पटत का नाही?
हम्म. का हो?
हा,
तुम्हाला असं वाटत नाही का आल्या आल्या काही मामुक्का घ्यावा का काय, का माय बरोबर प्रेम करावा?
मग आता बाई मला ना तुझ्या मांडू जाप आवडत.
हा ना फक्त.
हा.
बरं आता तुम्ही लहान नाही, तुम्हाला पाजून झोपावलं असतं मी.
हं?
तुम्ही लहान नाही ना हो, नाही तर तुम्हाला मी पाजून झोपावलं असतं.
मी लहान आहे तर म्हणलं तर गेलं की माझ्या तोंडामध्ये मग म्हणलं असतं, पण आता मी काय आता लहान राहिलो का?
हा ना, बरं बरं.
हां हां.
लाईट कवा येते काय माहिती बाई.
जाऊन दे त्याचं, जाऊन दे त्याला, त्याने हिरीत लुटून तिकडं, त्याला त्याने हिरीत लुटून म्हणत ना.
हम्म. हा ना, कोणला?
तुझ्या नवऱ्या.
वाऱ्यावर नाही.
म्हाताऱ्याला?
हां.
हम्म. अहो बास ना, चावू नका ना.
थांब ग थोडं थांब.
नका ना चावू,
मला पप्पी घ्यायची, पप्पी.
चावू नका ना.
मग त्याला काय थोडं चावलं ना मग गप काय.
येडी का हो तुम्ही काही? चावू नका ना, चावू नका तुम्ही.
थांब ग गाठ का दमतं ना. तू तो नवरा आला तेरी होतं पंचनामा करून ते जाते.
हम्म? तुम्ही हात पाय का बरं खोडू राहिले?
घ्या पटापट उरकू घ्या.
तुमचा कदम कोण लाग काय मावाले?
नाही नाही नाही, तू तो मा तोंडात दिले डायरेक्ट, तो काय सोपं केवढं.
हा ना,
मग ते मा तोंडात मावा ना.
हा बाई ग.
हां हां, जाऊन दे. पण आता लई निभार झाले, काय झालं काय तू सामान?
अहो पहिल्यापासून निभारच आहे.
हां, पण मी मग नाही केलं ना राम पहिलं.
हम्म.
आता तो नवरा तर त्याचं जायले, त्याचा बल्ब उडेल रे.
त्याचा बल्ब उडेल म्हणजे त्यांनीच तर बल्ब चापून पाहता जाग्यावर आहे का नाही.
हा का?
ते बल्बाची साईज पाहता वाढली का कमी झाली.
आता तो पाहुणे काय करणार आहे, वापर करणार दुसराच आहे.
हा ना, हा ना.
गजरे
ए बाई, आला का काय का हा खोटा उपट?
तुझ्या आईच्या का
अरे अरे
जातो का काय बाई हा आता जातो का काय पहिल्या याच्यातच?
तू का आला इकडे?
हम्म?
अरे, माझ्या डोळ्यामध्ये कणू गेलं तर का काढा आलतो.
तू आला का आला?
अरे डोळ्यात कचरा करतोय.
ए बाबा का, अरे का ना वाऱ्यानं वापस सुटला, त्याच्या डोळ्यात कचरं गेलं, मी काढू राहिले, तुम्ही झोपाव, मी कचरा काढीते.
अय.
तुझ्या आईच्या का
ये बाय,
भाऊ
याच्या का अंगी लागलं का काय बाय खाणं?
याला ना सारखं याचं कालवण ते बॉम्बलाच ना त्याला बोंबे लागले लागले.
एक काम कर, मी काढतो कचरा तू.
काय
मी म्हणते जाऊ दे बाई, जाईल ग गचकून, याला खायला प्यायला देऊन हात मावरच वर तंगडी करू राहिला.
डोळा आहे ना, वाच ना तू, मी कचरा काढतो.
का ना काठी ना.
अरे
मग का ना?
हे तो बापानं पाहिलं होतं का इकडे येऊन तार फाड ना, तिकडं का म्हणून लेजिम खेळ सुटला हा का पिऊन आला का काय काय नु बाई. का हो तुम्ही याला दारू पाजली होती का?
ए गजरा वहिनी नाही, गजरा वहिनी मी जातो दवाखान्यामध्ये.
का ग?
तुम्ही कुठे चालले? इकडे या.
काला बोखांडी बसते इथे का?
बसू द्याव शेजार धर्म आहे.
काला पाहिलं तू कधी ना कोपरामध्ये नाक घालील मी फार.
कोपर इकडे, नाक इकडे, नाक इकडे कुठं नाक आहे?
एक काम कर,
याला का दिसा ना का काय काय माहिती बाई. लाडू का पातन पेड्याचे भाऊ विचारित.
एक काम कर, हा काला आलता, अख्खं पाणी वापस विहिरीत गेलं.
कस काय?
अगं तो कॉकच चालू नाही केला.
लाईटच नाही तर काय?
काय हा येडी,
लाईट येणार नव्हती ना म्हणे.
ती नाही ना काय केलं, हा कॉक सोडला आणि दुसरा कॉक
दुसराच कॉक धरला म्या.
त्या नाकावर बुकी मारील.
हे बाबा तुला नाक दिसाना ना काहीच वाईना, नाकाचं नाव काढून राहिलं आणि इकडं मारी सुटला. नुसतं उराड जोडू राहिला तू मावाला 4 दिवसापासून.
एक काम कर ना, चाल घरी चाल, चाल.
कुठं का आला?
अगं ते एरीवर जावंस तर तिकून येवस तर.
हा हा दंबारला. आणि इडा त्याच्यामुळे लेजिम खेळत होते का आल्यावर आत्ता?
कवा कवा यायला इकडे काय वाजत रे काय येडी?
मग मी कचरा काढीत होते जिबीना डोळ्यातलं. तुम्हाला माहिती ना माका किती पेशंट येते.
हा हा
तुम्हाला काय वाटलं मी काय मुख्य घेते काय त्याचे?
अगं ग हा?
असा आवाज येत होता ना.
मग चाल चाल घरी चाल.
अहो त्याचा डोळा सलत असन, त्याचा डोळा सलत असन.
हा अगं फुटू दे ना त्याचा डोळा.
लाईट आली का पा बरं. बस ना ते हालत आहे ना.
का ग हे काल हालत आहे?
काय
नाही लाईट नाही आली अजून.
काय हालत होत आता ते मला काय माहिती का बरं हालत
गुडगामा
त्याचं सेंटर बोल्ट दिला झाला असेल मग.
यायला.
झाला असन बाई. आता वयामानाने होते सगळेच नट बोल्ट दिले.
ए का ग गजरे, एक काम कर, चल घरी चाल. मला का नाही गमनी का?
का आला ध्यान आलं?
अगं भूक लागली मध्ये दे ठेवून एखादी.
सकाळी गिळलं होतं ना भाऊ तो.
भाऊ
गजरा वहिनी,
तू का मला खायला निघाला का काय आता?
गजरा वहिनी मला आलं तर बघ ध्यान.
आईला. ए तू, अरे
आपण नाही का तो एकदा मला मटण चारलं होतं ना,
हा
तू तू ये ना लांड्या ताटू सारखा या गुणी इकडून.
ते ध्यान आलं होतं.
अरे इकडून आहे ना
इकडून काय जडपण झाली बसायला?
तो आईला इथे जातोय, पाडून टाकील मी. ए इकडून बस,
या बाई तो पायी एकदा सोन्याचा बसावला बरं का म्या. माग सुद्धा यानं मा तोंडा बुक्की मारली होती.
ए इकडून बस.
का ग चालला तो?
हम्म.
त्या आईला काहीतरी वानगडे या आईला.
अहो ते म्हणते मी लाईट पाहायला चाललो, बसा ना तुम्ही खाली. त्या कोंबडा कोंबडीवाणी सारखंच खालून काय टन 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 होतं काय काय माहिती.
तू ये ना काहीतरी खुनवा खुनवी झाली बरं का ग? आता मी म्हातारा झालो.
आता हात काढा ना तुम्ही. हा बोला.
हम्म.
मज्जा नाही राहिली आता, मज्जा नाही येत.
हं? संध्याकाळी पिऊन आल्यावर तू तू कधी आज मला 50 रुपये दे.
अहो पिऊन आल्यावर तुम्हाला 8-15 दिवसापासून मी सारखे हलविते सारखे हलविते, हालो हालो पार माझे हात दुखून गेले, पार गट्टे पडले तरी तुम्ही उठती नाही.
अगं तुम्हाला हली ती, त्याला हलवायचं.
कोणला?
मामाला.
ते आता त्याला उठवीत बसल्या हो, म्हणजे तुमचं झालं एक पटत, मामाचं झालंय दुप्पट. त्याला ऐकू येईना आणि वैकू येईना, ते मला पाहिलं का सारखं या असं करतंय बाय.
हं? कसं अगं गजरे, त्याला कारण आहे तुला असं करायला.
मामा. हम्म. काय?
अगं तुझं सौंदर्य स्वरूप आणि ही ॲक्शन आणि हा रुबाब.
हम्म. हम्म. त्याच्यामुळे मामाला दम निघत नाही का?
आणि आता एक काम करायचं, घरी चाल, मला लय भूक लागली ग.
काय? हा चला बाई, तुम्ही पार शिन दिला येडे.
उठतं खरं. हे बघ, पाहिजे तर ना तुझ्या पायात घालतो.
ए बाबा माया नका पायात घालू, ती पायात घालायला काय जागा नाही.
मग कुठं घालू?
जिडं घालायचं तिडं पार त्याच्यावाला जीव गेलाय, पार प्यारीलेचा झटका गेलाय त्याच्यावर.
पण मग आता उठव ना.
दुसऱ्या जवळ बस नाही, याला एकवत नाही.
अगं उठव ना.
मी नाही रिकामी बाबा, उठ.
अगं मला नाही ना उठता येणार.
म्हणे तो पायात घालू का? पायात घालायला जागा आहे.
अगं उठव ग.
उठ बाबा.
हो, आव, आव, आव. अगं ओढू नको.
यांना पार मला हागण संगच आणली येडे.
आणि मग हा
या मागून चला.
बर.
असंच चाललं पाहिजे का? मोकळं नाही चालतं येत.
अगं धरून चाललं ना.
हा ना, मला कोणी पळून नेणार आहे ना?
हा, तुला कोण खात येडीला?